नमस्कार मित्रांनो, राज्य निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्यामध्ये आचारसंहिता लागू केली. तेव्हापासून तर काल तेरा नोव्हेंबर पर्यंत ज्या प्रमाणात राजकीय वातावरण ढवळून निघायला पाहिजे होतं त्या प्रमाणात ढवळून निघता आज चौदा नोव्हेंबर पासून राजकीय वातावरण तापत आहे. आज दिवसभर विविध पक्षांच्या बैठका, युतीसाठी असेल, आघाडीसाठी असेल, दिवसभर बैठकांचे चर्चासत्र शेगाव शहरात चालले. आज विशेष करून वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या दोन पक्षांनी सोबत मिळून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आमच्या प्राप्त सूत्रानुसार वंचित बहुजन आघाडी या पक्षाला नगराध्यक्ष पद देण्याचे कबूल केले अशी आमच्यापर्यंत माहिती पोहोचली. तसेच चार ठिकाणी नगरसेवक पद त्यांना देण्यात येतील असा प्रकारचं त्यांचं कोलॅबरेशन या ठिकाणी झालेलं आहे. परंतु या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी हे काँग्रेस चिन्हावर लढेल की स्वतः चिन्हावर लढेल हा एक संभ्रम या ठिकाणी तयार झालेला आहे. आपण जर वंचित बहुजन आघाडीचा विचार करता, वंचित बहुजन आघाडीतर्फे कोणतं नाव हे नगरपदासाठी फायनल होईल ते पुढील प्रमाणे. एकूण नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये प्रचंड स्पर्धा आहे, परंतु प्रामुख्याने आमच्या युवा क्रांती चमूने जे सर्वेक्षणाच्या माध्यमातून जे नाव काढले ते चार नाव असे आहेत: राजेंद्र शेगोकार, गजानन शेगोकार, संदेश शेवकार आणि दादाराव शेवकार असे प्रामुख्याने चार नाव आमच्या समोर आले. या चार नावापैकी आमचा जो युवा क्रांतीचा जो अंदाज आहे, आमच्या अंदाजाच्या आधारे राजेंद्र शेवकार या ठिकाणी नगरपदासाठी वंचित बहुजन आघाडीकडून हे फायनल होऊ शकतात. आतापर्यंत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांची संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारची युती झालेली नाहीये. यांची जर युती झाली तर वेगळे समीकरण असतील, ते कशा प्रकारचे असतील, जर नाही झाली तर कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी ही नगरपदाचा कॅन्डिडेट ठरवेल. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये नगरसेवक पदासाठी भरपूर अशी गर्दी असल्यामुळे कदाचित युती होईल हे सांगता येत. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसने बुद्धिस्ट लॉबीमधून नगरपदाचा उमेदवार दिला. आता अशा वेळी भारतीय जनता पार्टी कोणता उमेदवार देईल? सध्या भारतीय जनता पार्टीकडे एकूण सोळा अर्ज आलेले नगराध्यक्ष पदासाठी. आमच्या युवा क्रांती न्यूज चॅनलने जे सर्वे केला त्यात प्रामुख्याने तीन नावं या ठिकाणी. प्रथम नाव म्हणजे नितीन शेवकार जे बुद्धिस्ट लॉबीमध्ये येतात, सोमेश कांबळे जे होला समाज येतात, आशिष सावळे हे मात्र समाज येतात. तर या तीन जे प्रमुख दावेदार याच्यामध्ये एक फायनल होईल असं जे आमच्या चमूने जी सर्वेक्षण केलं त्यामध्ये मी सांगू शकतो. आमच्या अंदाजानुसार या ठिकाणी राजेंद्र शेवगार यांच्याऐवजी सौ प्रीतीताई राजेंद्र शेवगार यांची वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीने महिला चेहरा दिला तर भारतीय जनता पार्टी सुद्धा महिला चेहरा देऊ शकते. आम्ही हे जे सर्व विश्लेषण करत आहे हे आमच्या चमूने जे सर्वेक्षण केलं, गावोलीवर जी सध्या चर्चा चालू आहे, हे सर्व सर्वेक्षण चर्चे माध्यमातून आहे. हे अशा प्रकारचं शेगाव शहरात नगराध्यक्ष पदाचं वातावरण आहे. कालपर्यंत जे गुप्त ठेवण्यात आलं होतं, आज एकाकी आपल्या शेगावचे सर्वच पक्ष आज संध्याकाळ जवळजवळ सगळे फायनल करतील. आत्ताच्या घडीपर्यंत तरी भारतीय जनता पार्टीने कोणताही नगरपालिका कॅन्डिडेट सध्या ठरवले नाही. कदाचित आज रात्रीतून किंवा उद्या दुपारपर्यंत निश्चित होऊ शकतं असं आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार आहे. तर पाहूया मित्रांनो, शेगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस याची रोमांचकता कुठपर्यंत जाईल. तर चला पुन्हा भेटूया नवीन नवीन विश्लेषणामध्ये, कारण की नगरपालिका निवडणूक आता जोर धरत आहे आणि या जोरामध्ये शेगाव शहरात कशा प्रकारच्या घडामोडी घडतात या विश्लेषणाद्वारे आपल्यापर्यंत पोचूच. चला मित्रांनो, आजच युवा क्रांती न्यूज चॅनल युट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. नमस्कार.